नमस्कार, आदाब. विदर्भ स्वदेशी न्यूजमध्ये आपले सर्वांचे स्वागत. प्रतिनिधी अमोल करुटले यांची रिपोर्ट. मुक्ताईनगर तालुका, जानेवारी चौदा. मकर संक्रांतीच्या निमित्ताने मुक्ताईनगर येथे छत्रपती शिवाजी महाराज जयंती व मराठा दिनदर्शिकेच्या प्रकाशनाचा भव्य कार्यक्रम आयोजित करण्यात आला. या कार्यक्रमाचे आयोजन सकल मराठा समाज मुक्ताईनगर व छत्रपती शिवाजी महाराज उत्सव समितीच्या वतीने करण्यात आले होते. कार्यक्रमाची सुरुवात राष्ट्रमाता जिजाऊ मासाहेब यांच्या प्रतिमेच्या पूजनाने झाली. उपस्थित मान्यवरांच्या हस्ते हा पूजन सोहळा पार पडला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी मराठा समाजाचे अध्यक्ष अनंतराव देशमुख होते, तर विशेष प्रमुख अतिथी म्हणून आमदार चंद्रकांत पाटील यांनी कार्यक्रमाला उपस्थिती लावली. प्रमुख उपस्थितांचे विचार. याप्रसंगी आमदार चंद्रकांत पाटील यांनी आपल्या मनोगतातून मकर संक्रांतीच्या शुभेच्छा देताना सांगितले, संक्रांतीचा उत्सव हा आपल्याला एकमेकांशी जोडणारा आहे. अशा कार्यक्रमांद्वारे समाजबांधव एकत्र येतात आणि सामाजिक एकोपा अधिक बळकट होतो. अध्यक्ष अनंतराव देशमुख यांनी मराठा समाजाच्या योगदानाचा गौरव करताना सांगितले की, छत्रपती शिवाजी महाराज यांची शिकवण आपल्याला एकत्र राहण्याची व प्रगतीसाठी पुढे जाण्याची प्रेरणा देते. मुक्ताईनगर येथील हा कार्यक्रम सामाजिक, सांस्कृतिक आणि ऐतिहासिक वारशाचे प्रतीक ठरला. छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचारांची प्रेरणा आणि समाजातील एकोपा या कार्यक्रमाच्या माध्यमातून अधोरेखित झाली. मराठा समाजाने आयोजित केलेल्या या भव्य सोहळ्याने संक्रांतीला एका ऐतिहासिक व सामाजिक महत्त्व प्राप्त झाले आहे. बोदवड नगरपरिषदचे नगराध्यक्ष आनंदराव पाटील, मुक्ताईनगर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक, मुक्ताईनगर मराठा समाजाचे अध्यक्ष आनंदराव देशमुख, कुहा काकोडा सकल अध्यक्ष मराठा समाजाचे नवनीत पाटील, U D Patil sir, Maratha वसतिगृह कक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष दिनेश कदम, राम रहीम रोटीचे अध्यक्ष किशोर गावंडे, मुक्ताईनगर व्यापारी संघटनेचे तालुकाध्यक्ष नितीन बंटी जैन, भोई समाजाचे तालुकाध्यक्ष छोटूभाऊ भोई, मुस्लिम समाज मनिया बिरादरी जिल्हा उपाध्यक्ष हकीम चौधरी, डा विजय पाटील, अतुल जनावरे सामाजिक कार्यकर्ते, नगरसेवक डा प्रदीप पाटील, रामभाऊ पाटील माजी सरपंच पुरनाड, मुक्ताई इलेक्ट्रॉनिकचे संचालक श्रीकांत पाटील, भारतीय जनता पार्टीचे तालुकाध्यक्ष प्रफुल्ल जवरे, चिखली सरपंच वैभव पाटील, शेमळदा दिलीप श्रीराम पाटील, इच्छापूर सरपंच गणेश थेटे पाटील.
संत तुकाराम महाराज फाउंडेशनचे अध्यक्ष छबिलदास पाटील, डा पवन बनी रुईखेडा, राजू बगाळे सतोड, प्रवीण डाहके तरोडा, विजय पाटील घोडसगाव, प्रमोद अमलदार चांगदेव, माजी पंकज कोळी सरपंच, डी के पाटील सर, दीपक जाधव लोहारखेडा, भागवत चौधरी गोटा, शैलेश पाटील तालखेडा, दीपक वाघ वडोदा, विनोद दयाराम पाटील कुहा, सतीश नागरे मालखेडा, किशोर माणिकराव पाटील, भूषण पाटील, शेख सलीम, शेख रहीम, दिनकर पाटील, सुधाकर पाटील, मोहन पाटील, सुनील महाजन सुकळी बोदवड तालुका येथील गोपाळ पाटील निवती ढोले, तालुका अध्यक्ष राका जितू पाटील, मनोज पाटील खामखेडा, प्रभाकर अण्णा पाटील मुक्ताईनगर, केडी पाटील, चंदन चौधरी, श्रीकृष्ण फुंडकर, भागवत पाटील, साहेबराव पाटील, ललित बाविस्कर शेमळदा, संतोष देवीदास पाटील सारोळा, ब्रिजलाल इच्छापूर, रामेश्वर येरडकर, हिरसिंग चव्हाण. या कार्यक्रमासाठी परिश्रम घेतलेले दिलीप माळू पाटील, जितेंद्र मोहरे, वैभव कोल्हे, सचिन पाटील, गजानन पाटील ढोन आदी उपस्थित मान्यवर.